इथे जो बोलणारा माणूस आहे त्यांनी नक्की काय केलेलं आहे तो तुमच्यासारखा जे गोरगरीब मातीमध्ये जन्माला आलेले आज अभिमानाने सांगू शकतो की दोन हजार विद्यार्थी दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये शिकतात आज रत्नागिरीचा ही रुग्ण झडपोलीच्या जिजाऊमध्ये मध्ये येतो आणि उपचार घेऊन बराबरतोय बरं हा वेळ तुमच्याकडे खूप दिवस राहणार नाही येत्या वर्ष दीड वर्षामध्ये रत्नागिरीमध्ये तुमचं स्वतःचं रुग्णालय असेल का जिथे अगदी पोटातल्या बाळापासून शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत कॅन्सर जर का आजार झाला तरी एकही रुपया द्यावा लागणार नाही तिथे चोवीस तास सेवा करणारे लोक तुम्हाला असतील एवढा तुम्हाला मी शब्द देतो पैशाने उपचार से रुकना बांधुन हो केली सेwani स्वार्थी लोकशाही टिकवून आपली समृद्ध कराया समाज हा दिला पदर मायेचा जय जय जिजाऊ हो जिजाऊ ही आपली संस्था